मित्रांनो, आपण पाहू शकता या आपल्या मधुमक्का लावून आता एकोणीस दिवस पूर्ण झालेले आहेत. तर अशा वेळेस आपण या शेतामध्ये पाहू शकतो कशा प्रकारे तणकट वाढलेलं आहे. तर मित्रांनो, हे तणकटाचं नियंत्रण करण्यासाठी आपण या सायकलच्या डवऱ्याने आपण पाहू शकता की हे जे एक फुटाचा सावा आहे याच्यामध्ये आपण सायकलच्या डवऱ्याने डवरून घेणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, हे जे अडीच फुटाचा सावा आहे मित्रांनो, तर याच्यामध्ये याच्यामध्ये आपण हे जे पॉवर विडर आहे आपण पाहू शकता की हे दहा एच पीचं पॉवर विडर आहे आणि याला वखर जोडून आपण याच्यामध्ये हाणणार आहोत. त्याच्यामुळे याच्यातलं तण नियंत्रण योग्यरीत्या आपल्याला करता येईल.